किंबहुना जेवढे लोक बाहेरचे आहेत आणि जे या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून आलेले असतील, गुन्हेगार प्रवृत्तीचे असतील, या सगळ्यांवर कारवाई करावी ही ग्रामस्थांची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी की आता शिर्डी हे अकरा वाजता पूर्णपणे बंद झालं पाहिजे. हॉटेल असतील, इतर टपऱ्या असतील, चहाची टपरी जरी असेल, कारण काल जर आपण पाहिलं की काल ज्या लोकांनी ब्लेड मारला ते तिथं येऊन चहा नंतर चहा घेत बसले. तर शिर्डी पूर्णपणे जे व्यवस्थापन आहे शिर्डीचं ते पूर्णपणे बंद होईल. अकरा ते साडे अकराच्या मध्ये सगळं बंद पुकारलं जाईल आणि त्यानंतर परत सकाळी अकरा ते पाच असा तो संचारबंदीचा किंबहुना आस्थापना बंदीचा कालावधी शिर्डी ग्रामस्थांनी ठरवलेला आहे. मंदिराचे ट्रस्ट आहेत, जे मंदिरं शासकीय जागेवर आहेत, शासकीय जागेवरचे मंदिरं ज्यामध्ये जेवढे विश्वस्त मंडळ आहेत ते सगळे बरखास्त करून एक कॉमन ग्रामदैवत मंडळ किंवा शिर्डीच्या नावाने एक मंडळ स्थापन होईल आणि त्या पैशाचा वापर हा देवस्थान डेव्हलपमेंट आणि शिर्डीच्या विकासासाठी केला जाईल. असे अनेक मुद्दे आहेत, पण मला वाटतं की हे प्राधान्यक्रमाने जे मुद्दे आपण मांडले त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आता कारवाई आपण सुरूही केलेली आहे आणि मला वाटतं पंधरा दिवसात तुम्हाला त्याचा फरक जाणवायला सुरू होईल. नाही, आचारसंहितेमध्ये हा एक भाग आहे की साडे अकराच्या नंतर जेव्हा पोलीस या भागांमध्ये जाईल, जो कोणी व्यक्ती बिनकामाचा रस्त्यामध्ये फिरतोय, जो कोणी व्यक्ती कारण नसताना त्याचा काही संबंध नाही तो बाहेर फिरतोय, त्याला त्या ठिकाणी विचारपूस करून कुठलाही संशय असेल तर ताब्यात घेतला जाईल, जरी तो ग्रामस्थ असेल. पण कारण नसताना रस्त्यावर मोकळे फिरणारे लोक साडे अकरा वाजेनंतर यांना पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल असा पण निर्णय दिलेला आहे. यासाठी एक स्पेशल पथकाची स्थापना केलेली आहे. आज ते पथक शिर्डीमध्ये येईल. असे सात ते आठ पोलीस अधिकारी जे डायरेक्ट लोकल क्राईम ब्रांचच्या नियंत्रणाखाली राहून शिर्डी पूर्णपणे साफ करायचा जो आपण आता विडा उचललेला आहे तो पूर्ण करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करेल. नाही, आता हे जेवढे मंदिर, खरं तर खंडोबा मंदिर आहे, किंबहुना महालक्ष्मीचं एक मंदिर आहे, छोट्या बाबाचं एक मंदिर आहे, असे वेगळे वेगळे मंदिर आहेत जे शासकीय जागेवर आहेत पण ट्रस्ट प्रायव्हेट आहेत. या ट्रस्टमध्ये जनसामान्याला प्रतिनिधित्व नाही, एकाच घरातले दहा लोक विश्वस्त झालेत आणि प्रत्येक मंदिरामध्ये जवळपास कोट कोटभर रुपयाचं उत्पन्न आहे. हे पैसे येतात कुठं, जातात कुठं, याचं देखील कुठलं रेकॉर्ड नाही. आणि म्हणून शिर्डी ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला की छोटे छोटे ट्रस्ट बरखास्त करून एक सिंगल ट्रस्ट केला जाईल. हा सिंगल ट्रस्ट या सगळ्या मंदिरांची देखरेख करेल आणि याच्यातून आलेल्या पैशाचं ऑडिट करून या पैशाचा विनियोग ट्रस्टीज आणि ग्रामस्थांच्या निर्णयानुसार गावाच्या विकासासाठी आणि मंदिरांच्या विकासासाठी केला जाईल.
साई मंदिर परिसरातही काही समाध्या आहेत, त्यांच्याबाबतही गेल्या काही दिवसापासून आक्षेप घेतला जात होतो. ह्या योजनेत त्या समाध्यांही ताब्यात.
हो, ते पण आहेत. अब्दुल बाबांचं जो विषय आहे समाधीचा तो पण याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. जे तीन मंदिरं शिर्डीला मंदिराला देवस्थानाला दिलेले चार मंदिरं आहेत जे शिर्डी देवस्थानाला चालवायला दिले ते पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे आता स्वतः गावकरी त्यांचा निर्णय घेतील आणि म्हणून जेवढे मंदिर असतील ते कुठल्याही समाजाचे असो ते सगळे आता एक सिंगल हेड खाली घेण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे.